बरे बा तुला आवडलं आंबे हो सगळे जेव्हा इकडे डोंगर सुद्धा आपलंच तिथपर्यंत जमीन आहे आपली परत एवढं पाहायचं घराच्या बाहेरच्या खाली उतरायचं जेव्हा कुणी आलं तर कोणाला चहा पाणी करायचं नाही काहीच नाही अच्छा ते नाही का तुमचं एक मित्र आहे काय नाव तुमचं शिल्पतराव ते सारखं का हा ते नाही का लंबे लंबे सारखे सारखं येतात म्हणतात बाबूराव कुठे बाबूराव कुठे मी म्हटले त्यांना तुम्ही गेले तेव्हाच येतात ते तुमच्या पाठीमागणं हा नेहमी तर मी म्हणते त्यांना कि ते गेले बाबा गावात काही कामाला गेले असं तसं मग सारखं येऊन मला म्हणता वहिनी चाय करा एक कप चाय करा म्हटलं चाय नाही दूध नाही बाबा आमच्या घरी म्हणे कोरा चाय करा कोरा कोरा पितो म्हणे मी एवढा एवढा वैताग देतो ना चाय पिऊनच जातात ते नेहमी चहा पाच लाख झाला पाच ना मग आता एवढं पुढे करायचंच नाही चहा तोय ना चहाच्या नंतर येतो तोय ना, तो ना, तो ना लगात की माणूस आहे हो का त्याने दोन ठिकाणी दोघायच्या दोन बायका घेऊन पळाला त्याला पावत नाही मल मला सांगायचं सा मग तुम्ही अगोदर आता मी म्हणलं का काय चक्कर चालस आपल्या घरी का येईल सारखं व नाही नाही सारखं येतात ते आणि तुम्ही असल्यावर येत नाही बर का तुम्ही गेल्यावरच येतात काय करायचं तुला जर आला ना तर लावून घ्यायचं हा तो कडी लावून घ्यायची बरं नाही वाटत ना काय नाही दराज बोलायचं बरोबर त्याला म्हणतो बाहेर बोल मी आतून बोलत आहे असं आता कधी आले ना ते मी डायरेक्ट करते घात होईल बर हो का हा मी राहते बाहेर नाही नाही बाबा म्हणले भीती वाटते बरं का हा मग तुला तेच सांगत होत त्याच्या वेळेस आहे ना त्याला येऊन द्यायचं नाही कोणी गावातला आला तर लगेच मला त्यांना फोन करा म्हणा त्यांचे काम आहे तुम्ही तिकडे पहा म्हणा हा हा कोण ते बघा ना काय पुढे आला काय इकडे बसू दे त्यांना पण हा रे काय झालं काम त्या आहे बा बाई ना तू काम होत पण मी यात वहिनीच भेटेल हा का वहि माहिती पाठवलं म्हणजे चहा पाणी घेऊनच पाठवलं अरे ती मला ती आताच सांगत होती लयच ती आताच मला सांगत होती तिला चहा करीत नव्हती तुला पण तू स्वतः सांगता चाटव पहिले दिवशी बाईने बळाबळा चहा पयना मला बळाबळा बळाबळा कशाला मी तुम्हाला सांगितलं होतं ना दोन चहा उरलेले देते का पण तिला काय म्हणजे आपण दोस्त म्हणून चहा पिणे मला जाऊ तो छोटा ब्लॉगली जायचे हां आज वाटतं कोणी तर रोज चहा प्या रोज रोज कावरता काय साखर आण घरी काय वाला पावसाळी साखर आण घरी पण बोईने जातो मला चहा दोई रात्री एक आता एवढं पुढे तुला एक सांगतो काय बाय बाय एक तरी रात्री नाही उद्योगच करायचं नाही तो यायच नाही तो काय काम आहे माझी आई गावात हा नाही तर फोनवर बोलायच इकडे यायच नाही वाटत चालच नाही मावाला तिसरी बायक माहितीये काय मला एक अरे तुम्ही पार उभंच नाही राहायचं नको तिकडे राजकारण चुलीत घाल तवाले ये लालू जा कुस नको मला म्हणजे मला तिकडे प्रचारा लावचे ना तू येत नाही घरी इकडं नाही अजिबात नाही जमणार नाही मी काही लोक करता नाही आले नाक गाव तुम्ही करायला मी फक्त महापुरती महापूर्ती आणले करा ना मला उभे काय ला आहे ना मी सहकार्य करा आहे ना म्हणता तिथे पूर्ण पाठिंबा याच्यावर काय सच होती पाहिले दोन बाय काय यार जोडीदाराला पळायला लावले आहे मला बरं उभ्या कर उभ्या कर मग तुम्हाला उभ्या पळून जायचं काय मी तशी नाही तुम्हाला वाटली काही गावाने पाडली होती आणि आहे ना पडता पडता मग थोडक्यावर पडली दोन तीन मतावरून जे झालं जा ते झालं पुढचं आता ते सांगते करा ना करा नाही ना आपल्याला नाही करायचं राजकारण राजकारणा पाहि लोकाचे वाटोळे झाले वाटोळे हा काय वहिनी इकडे पाहिलं तोंड घाल चौक पुढगाल तुम्ही मला पूर्णपणे पाठिंबा नाही ना नवरा आहे ना ऐकावं लागेल ना तुम्हाला का काढायचं काम आमचं लागलं काय निवडून तो काढला आता परत मी तेच पाहत आलो तो तूट तुझा

शेळी मेली, मेली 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 शेळी मेली, मेली, मेली।, मेली। आणि ऐका ना मी काय म्हणत आहे बोल ना आपल्याला गडी ठेवायचं होतं ना कामासाठी गडी ठेवायचं होतं ना काय तुला ठेवून घ्या तुला काम करायला लावलं मी करतोय ना बाहेर सगळं तू काल ठेव घेते गाडीचा ते करते हा आहे नको आपल्याकडे नको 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 वाढलेली तू तरी नाही माझा नवरा नको नाही नाही ते नाही म्हटल्यावर कस काय मला म्हणताय सांग बर सांग नाही तिकडे तिकडे पाहिजे तिकडं काय तिकडे तिकडे पाहतो सारखा तो पाहतो किती पैसे लावले तुला काय करायचं रे भाऊ लग्न किती पैसे लागले हो मी डायरेक्ट लग्न करून तुझ्या आई बापाला दिले बा तीन लाख रुपये हो

बर मी काय शिरपत काय ते बघ एक काम जे तुला तेवढं करशील का कर तू कर ना मला काय तू सांग मी ऐकायचं तर मी कधी तुला नाही म्हणलो हो का आजपर्यंत बघ आता तिसरी बायक विमा बरोबर आता परत मी काम लय केले आता तुला एक सांगू शिरपत आता मजा आल्या करायची दिवस आली मावाले आता मला हा मला काही काम नाही करायचं नाही आता शेतीवाडी काहीच नाही करायची फक्त बायको मी माझ्या आजा करणार देवादार माझ्या हा आता अभ्यास हा तर काय कर माहिती का एक गडी पाहिजे आपल्याला गडी नाही तू नको अरे कोण आता काहीच होणार जवान गडी पाहिजे जवान आता नवटर पण आण नवटर खरं कसं एक काम सांगायचं ना सांगायला लागलं नाही पाहिजे त्याला पाहिजे काम मनाने केलं पाहिजे सगळ्यात घरातले बाहेर गडी आता आता च्या तू गडी आण गडी आणला का तुला वाटलं बजेट चालू कधी

एर पुढे जायला काय पाहत वाग लाइट नजर वाईट लाइट नजर वाईट ते ना ते तर दिसले हां पाहे पुढे चाललं तरी तो आकच पाहतो सार हो ना काळाट होते याला गाडी आणि मी पैसे कशाला घेणार मी तर तुम्ही मला आवडले म्हणून मी लग्न करून आले अरे तोरा घेते तो आई-बाबाने दिले घे तू का आला तोड मारती लोकाला काळा गागात करते ग बरोबर आहे असं तसे ना स्वस घरी आहे का नाही काय माहिती होस आपलं काम करीन बा स्वस अरे स्वास तू आपला काय रे काय हो बस ना काय अई दुपारी आले तुला सुपारी द्यायची हो मी काय मर्डर करतो काय लोकांची मर्डर नाही रे फायद्याची नाही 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 हे बघा मी काय कोणाला मारणार नाही तुम्ही तुमचं पा मला काय गुतायचं नाही भो जलमध जाऊन हे मग मग ते बाबा मागच्या लपडे काढे बा का बाहेर कोणते लपडे तो, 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 कोलना कोणी केला कोल्हा कोल्हाला काय ब्लॅक केलं मी कुठे खून करतो कोणाचे माहिती लोक मारत नाही मी याला मारायचीच नाही मग मा? फक्त काडी ना काडी वडायची म्हणजे पेटून द्यायचं काय नाही नाही मान, मान हां म्हणती बाय बाबूराव ना केली मागून बायको छाप्याला गेला म्हणजे तिसरी तिसरी काय केले बाबूरावनं मला चहा भेज बंदी केली म्हणजे काय म्हणला याच नाही म्हणतो माधारात यायचं नाही लगेच माधार पाऊल सुद्धा यायचं नाही अहो तुम्ही बसून मित्र एकमेकांची पत्न मा गदारीपणा केला म्हणजे बायको समोर अपमान केला बायको समोर अपमान केला भरघोस अपमान झाला माझा वाईट झालं का असं नव्हतं पाहिजे रडू नका रडू नका पण आता काय त्याच बरोबर आहे का सगळं गावानं कुणी अपमान नाही त्याला अहो पण त्याचं बरोबर आहे बाबुरावच तू त्याला वाटलं असेल नाही बायको रे लाईन आणन मय बायको पटीन गार गे बसा येकून हा, दिल हाकून दिलं हाकून दिलं मी काय करू बाबरावचा मर्डर करायचा का तंगड मोडायचा नको बायकोच बायकोला आणायचं नाही मग पळून घेऊन जायचं तुला सांग हा पळून घेऊन जायचं पळून हा बाय तो म्हणतो होता मला गडी पाहून दे नावतार तू गडी आहे थे थे वा काय करायचं तिला राऊंड राऊंड तिची बायको फिटवायची आणि घेऊन पाळायची आता मी हे काम नाही केली मी गड्याचे फक्त तिकडून घेऊन पळ इकडे मी गिर्याक पाळतो राहावं लागेल ना राही ना आठ पंधरा दिवस तू पगार देईन महा कोणी तुला पगार राहील माझी बाय पटवायची मला आधी मग पळून घेऊन जायचं पळून घेऊन जायचं महा ताब्यात आण महा ताब्यात आणलं काय होतो तिला लगेच तिकडे ना युपी बी आर चांग बर हे बघा मी तुमच्या ताब्यात देतो हा पळून घेऊन येतो तुमच्या ताब्यात देतो तुम्ही तुमचं पा पुढचं पुढं कस्टमर पाहून बिहारचे हा गा बिहारचे मग तिकडे बिहारला बर। बर विकायचं किती राहतो काम थोडं अवघड आहे रिस्की बर का माझ्यावर केस सुद्धा होऊ शकते का बायको पळून नेली बाबर केस करू शकतो अरे तर समजून पन्नास हजार द्या अह महा ताब्यात फक्ती हा पण तरी काय सोपं आहे काम तिला बोल देऊ गाडी टाकून दिली ना गेली पळायचं सोपं नाही अवघड काम येत रिस्की काम येतं पन्नास हजार द्या मला मी काम करतो ऍडव्हान्स द्या मला किती आहे पंचवीस पंचवीस येत तू काय वापरू नको मी कशाला वापरू वापरायचं थोडीफार वापरून घे ताब्यात ची पार्टी घ्या बरं हा का त्याच्यात काही मला पन्नास हजार जमत लगेच लगेच मी लगेच <लगिस> कामाल <laughs> लग कामाल का? कामाला लागतो आणि त्याला म्हणतो मला गरज आहे पैशाची कामाला राहतो डायरेक्ट सर नाव सांगू का हा श्रीपत राहना कामाला मला तू आग पाठव बर बर आणतो म्हणा लैरिशीचा माणूस तो नाही म्हणा तो तो त्याचा अपमान केलाय ना बळच आणत होतो तो म्हणा त्याच्या दारात मी पावलं देणार नाही चल येऊ का बाय पन्नास पंचवीस आहेत नाही पंचवीस टाक नाही बर आणि ती विकली पन्नास ते पन्नास एक लाख एक लाख मी बघा दोन दिवसात नाही पटिली ना आणि पळून आणली तिथून पुढे पंधरा दिवस काय लागत सारख्याला सोपं काम मग करू त्या पाहुण्याला फोन हा करून ठेवा त्याला टाइम लागत नाही आली इकडं त्यांना मला निघा निघा म्हण त्यांना हॅलो हा मी काय म्हणतो पार्टी वाले ना ऐका ना तुम्ही कॅस आणि गाडी सावध राहून रेडी गाडी तर आम्ही तुमच्या टाकून देणार आहे तुमच्या तुम्ही तिला कुडं उतरायचं कुठं न्यायचं कुठं ठेवायचं तुम्ही ठरवा चालेल चालेल हा तरी लिहिले तरी चालेल बरं मी काय दोन दिवस तुम्ही हाटेला थांबा नाही ठेव हॉटेलचा कस मी करतो ना होईना दोन दिवसात चालेल चालेल लिहा तुम्ही लिहा ठीक आहे मग मी कामाला लागतो बरोबर बरोबर मी काय आपल्याला दोघायला दोन कप चाट होते मस्त गवती चाट आपण हा हा आदरक पण टाका थोडी काय वळ केलं नाही मला नाही ना नाही कस काय तू कोणाच पोर काय अहो माझा आणाचा नाही पोर आहे मी माझा शामड्याचा नातोय हा मी बाहेर होतो ना शिकायला हा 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 काय मलाय ना शिरपत्रावनी पाठवलंय विषय काय शिक्षणाला पैसा लागतो ना मला तिकडे बाहेर मग आता मला सुट्ट लागलेले सध्याला सहा महिने का आमचं कॉलेज ना सहा महिने कॉलेज असतं सहा महिने सुट्ट्या असतात आम्हाला बाहेर असतो ना मी बाहेरच्या देशात बरं तुला सगळं काम जमा मी तेच केलंय ना लांबपणी सगळं काम हा हाय की नाही बरं काय घेशील माय ना तुम्ही जे देताल ते घेऊ मला फक्त शिक्षणाला सहा महिने पैसा पुरला पाहिजे बस किती द्याल पगार पगार तुला माहिती पाच हजार रुपये हो पाच वास कस कमीत कमी चारशे रुपये रोज पाहिजे ना मग किती वाजे मग बारा हजार रुपये चार ते बारा बरे चमच तू काय कर सगळे काम हा? मोटरी बिटरी सगळं राहणार म्हणजे बरं बर टेन्शन नाही घ्यायचं आता आम्ही मी काही भाई मला काही चालू होत नाही मी काय कार केलं ना राहणार बर हा बर लगेच काम सुरू करतो म्हणजे माझं पगार सुरू आहे ना आज एक हे आपला घास आहे ना घास काय बाक टाकू दे ते शिरपत राहलं म्हणलो तर चला पण ते म्हणजे नाही नाही मी त्याच्या घरात पाय नाही ठेवणार म्हणी मलाही बोललेत बाबूराव त्याला सांगितलं पाय त्याने सांगितलं मला सांगितलं पण त्याने माझा अपमान केला म्हणून तुम्ही अपमान केला ना त्याचा तो मारामधून मला ठेव म्हणा नाही नाही तुम्ही बोलले ना त्याला काहीतरी बरोबर आहे मी काय आता बाय बायकू मी आता करून आता तूच सांग सुटल काल यायचं घरी हा नाही ते घरी राहत नाही बाय बायचं काही काम आहे का थोडा बाईचा बरं का दोचार करायचं इतकं वाटोळ केलं त्याला बोलायचं काय राग आलं येऊनच देऊ नका भान तर माणूस केले त्याला डायरेक्ट केलं आपल्याला नका देऊ काय

मस्त पैकी बारा हजार रुपये खाणं पिणं त्याला द्यायचं हा मी असू नसू टेन्शन नाही घ्यायचं बरं आता मी काय होतो नाही आता चहा जरा मी चालव जातो थोडंस महा उद्योग आहे बाहेर तर तेवढा उद्योग करून येतो आणि हॉटेलला चहा पितो आणि तुला चहा प्यायचा तू बनवून पी आणि आराम करा करता ये काही भाजी ला काय खाणार तुम्ही मटण अनो का करशील ना अर्धा किलो आणू का हो ना ना अर्ध किलो बस आहे बघा पावसात पावशात बघायला दो दोन तपासते आपण आणि गडी का पाय कुठे देणार म्हणजे मी एवढा जास्त नाही खात तुम्ही अर्धेच आणा अर्ध ते गडी खाईल लॅन आउट राहिते मग किती एक पाव एक किलो आणता का एक किलो जाऊ एक बरोबर मग येऊ का मग मी हा या, या। अरे आडू नका आडू नका थांबा थांबा इकडे खाली बसा खाली बासा थांबा काय झालंय अहो तुम्ही लय मोठ्या प्रॉब्लेम मध्ये सापडल्यात म्हणजे किती दिवस झाले लग्नाला दोन तीन दिवस हा दोन तीन अहो तुम्हाला कळतंय का काय झालंय नेमकं अहो तुम्हाला समजायला पाहिजे होतं त्या माणसासोबत लग्न करायच्या टायमाला केलंय मी काय त्याच्यात अहो तुम्हाला सांगतो तो जेल मध्ये होता अडीच वर्ष काय अहो तुम्हाला माहित नाही का नाही नाही कशाबद्दल एका बाई सोबत लग्न केलं तिने बरं का तुमच्या सारखीच होती दिसायला काय झालं माहिती का ती त्याला आहे ना कशाला तर नाही म्हणली काहीतरी झाला बायको रात्री भांडण ती नाही म्हणली त्याला मारून टाकलं राग आला त्याला राग एवढा खतरनाक राग चाकू खुपशेला पोटात अडीच वर्ष येतो जेलमध्ये तुम्हाला माहितीये का माहित हो लय रागीट माणूस आहे काय सांगाव उद्या जर तुमचं बरं वाईट झालं तस जर तिने तुमच्या सोबत केलं मग काय करायचं बाबा असं बोलू नको बर का मला वाटते हो अजकर... तुम्हाला सांगू का सोबत गावात बोलायची कोणी डेअरिंग सुद्धा करीत नाही लोक घाबरते डायरेक्ट त्याच्या खिशात काही तुम्ही बघितलं का काही बंदूक चाकू काही असं असं छोटस नाही तुम्हाला दाखवलं नसल तो तुमचा सुद्धा मर्डर करू शकतो तो मजा करेल एक दोन महिने राहील तुमचा जर मर्डर केला तर बघा बघ काय करायचं माझं सांगायचं काम होत तुम्हाला राहायचं का नाही त्याच्यासोबत तुम्ही तुमचं पा तुम्हाला जर जगायचं असल तर तुम्ही इथून निघून जा मरायचं असल तर इथंच थांबा हा ते पण बरोबर आहे मी एकटे कुठे जाणार मला काहीच माहित नाही इकडे नाही तुम्ही एकट्याच पण जाऊ नका इकडे वाघ सुटलेले तर डोंगर भाग येऊ बरोबर एक काम करता का हे बघा वाईट नको वाटून घेऊ म्हणजे मी बोलतो मनातलं डायरेक्ट बर का तुम्ही माझ्या सोबत चाला कुठे ऐका ना आपलं घर आहे आपल्या घरी कोणीच नाहीये म्हणजे आई वडील माझे लांब म्हणजे गेले मी एकटाच राहतोय आपली जमीन पण आहे आणि मला तुम्ही म्हणजे चांगल्या वाटल्या बरं का तस म्हणजे मस्त तुम्ही दिसायला आणि माझं लग्न पण नाही झालं अजून तुम्ही जर सोबत राहिले ना एकदम सुखाने संसार करू आपण एकदम मी भारी माणूस आहे बरं का तस काहीच नाही अन... कसं जाऊ मी त्याला सोडून हो जगायचं का मरायचं सांगा बरं मला जगायचं मला बर मी काय लय भांगर आहे का दिसायला काळा आहे का लगडा आहे का पांगडा आहे माझं वयच नाही तुम्हाला सांगतो चोवीस वय फक्त माझ हो का मग तस काही खराब नाही आहे मस्त आहे आणि ते मतर त्याचं वय झालं किती तुमचा जोडा शोभतो का नाही मग बरं चला जोडा नका का शॉबा ना आपण मारूनच टाकलं मग काय करायचं मारून टाकलं तर काय करणार मी मग मला नाही राहायचं ऐका याड्यांना करू मला तुमच्याकडे बघून ना मला सांगू वाटलं तुम्हाला हा चला चप्पल घाला आणि काहीच घेऊ नका सोबत आपण सगळं नव घेऊ तिकड चला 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 इकडून जाऊ शॉर्टकट चला लागल लागल वाकून या चला पटकन चला चल काम आवरल्याच बायकू एकटीच घरी असेल संगीता संगीता करत नाही काय कुठे गेले सगळे हिला झोपली काय हिला झोपता सी ना संखे कोटवय नाही कुठंच नाही दरवाजे उघडे टाकू कुठे गेली स्वयंपाक घरात आहे का काय आईला ते सगळं काय आता कुठे गेली पाहती अवघड झालं पाहिजे बाथरूमला नाही तिकडे दिसली वाजता झालं वाहतूक कुठं पाहत याला कोणाच्या घरी जाऊन बसली का काय पण ते जेव्हा झाले लग्न करून हां काला कोणाच्या घरी जाईल ते चला आहे ना संगीला फोन करून पाहतो हॅलो हॅलो कुठे का मी आय बाहेर बोला काय काम आहे आता मी घरी मग आता मी नाही येणार घरी नाही मी गेले घरी सोबत पडून हाय मला माहीत पडलंय ना तुमचे सगळे काय का? तुम्ही काय काय केलेलं आहे म्हणून काय केलं तुम्ही तुमची बायकोच मर्डर केलं होतं ते सगळं मला माहीत पडलं आता मर्डर हो तुला कोणा सांगितलं सांगितलंय मला कोणीतरी पण मला नाही राहायचं तुमच्या सोबत अरे तू कायच ऐकाचं कोराच काही पण अरे मी मुंगी मारेल हा ते पण राहू द्या ते मला काही खोटं सांगू नका तुम्ही मला नाही राहायचं तुमच्या सोबत आणि ते आपली गडी ठेवलं होतं ना त्याच्यासोबत गेली मी निघून म्हणजे मग तुला सगळ्या गाड्याला सांगितलं की हो। खोटं नाट खोटं नाही आहे ते खरं आहे सगळं अरे तू गात आत कोणाला विचार बाब को कधी कधी काही असं मुंगी तरी मारली म्हणून मला कोणाला काही विचारायची गरज नाही मला सांगितलं ना मी येणार नाही म्हणून आणि मला सारखा फोन करू नका ठेवा फोन हाय तू भेटली मला तर ठेवा म्हटलं ना आहे तीन लाख रुपये दिले हो दिले होते ना आता करू नका म्हंटल ना तुम्हाला कॉल मला बर बर ठेवाय ना जी, बदल या गाड्या ना या काही दोन सांगून आणि तिचे कान भरले बर बरोबर त्याचा बर फायदा करून घेतला जेवण पाळाला फोन नका करू मला परत बाब्या काय तू आता तिसरी बायको जर निघून गेली म्हटलं आवघड पावत नाही लावून थांबित जरी हातात माझा काम जाऊया डबल सिटरे लाम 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 मग या बाबत त्या बाबत काय बसलं हे लोक वहिनी आल्यापासून झोपतच काय राहतो डायरेक्ट जोपायच राहतात नाही एवढं काय आता उठतच काय माझी एवढा काय राहते राहते आता येणार मला बोलायला नको लोक मला गुडके पाहू दे अरे काय पाहतो खाल्ला आज आपलं काय येणार डोक्याला काय ताण झालाय काय झालं तुम्हाला आता हसूच होता रे झालं काय पण बस झालं काय कवा बाब्याचं वाट होईल फक्त याची वाट पाहते तुम्ही वेळ ना मला चाट चाट होला ना तो आता ठेवा आता तिच्या हातात लई चवय रे चल आवडतो मला बस एक दो जाऊ चहा पेलो तीन तास आहे ना आम्हाला वाट साठवतो हा आता बस चाटीत आता बस चाटीत सांग ना होईल सांग दे ना तू आवाज दे ना वहिनी नाव काय सांगे हो दा वहिनी आमूळ करते का बाहेर जाऊ नाही ते पाहिजे मोरीमध्ये संगीत वहिनी व तिला टावेल देऊ पाठ घसून दे तिच्या वय मला मोठा चान्स दिला बा ये तुला चान्स लागत होता ना घे पाठ घस वय मला काय दिसत नाही रे काय खाणं पाड बर खरं काय गिरी पाडतो बापूर माय माय गेली अरे मी काय काय बापू त्या ना वहिनी कुठे गेली नाही टेन्शन वाढले वहिनी कुठे ए भाऊ तोकडे येतील का तो का तो कोणता त्या ना तू नाही नाही तो कोणच का, ना तू येलो तर माहिती काय तो म्हण काम प्लेट का हाय हायभू तिकडे तू काम काय करणार त्याला काय का बाऊ ठेवल न मग काय झालं आता माझा थोडा काम होता मग गेलो मी बाहेर बर अरे त्याला काप ठेवलं हो त्याला कायच कापायला लावला मी त्यानं हात कापून का अरे हात नाही त्याला आके का बोट थोडे ना मला काय करायचं झालं असं अरे काय झालं घरी आला वाटतं गेला बाबा ऐकून गेऊ पड काय काय नाही अरे काय करतो आता मात मी काय बघतो कार तूच सांग तू चा तपासा केला त्याचा कोणता मी तुला सांगेल होत्या गडी पाय म्हणून नाही तो कोणाच कोणी ये नाही ओळखल काय विचारपूस करायची मला नाही करायचं एवढं तुक मला ठेवतो अरे गाडवा तुला म्हणलो मी राहतो अरे तू ठेवला असतो परवडाच असता अरे भाऊ मी शेजारी घर होत वावर वावर होत मी कुठे गेलो असतो मी अंगठे बाजार माणूस मला कुठं पाळता येत का तू ठेवला मागे असे दोन घराचे नाच केले म्हणलं याच्या आईला म्हटलं आला गेला चौथं परपडाल तो चौथीच होती न चौथीच ना गेली होता बुडला तर कोण बायक होत तुला आता आता असेल तर पाया का ते आता माझ ऐक तू ना आता संन्यास घेऊन टाक अरे मी चांगलं म्हणतो तो मला घडी ठेव बाबा वडिला उभं कर सरपंच झाले तिथे कुठं पळता नसतं आलं पण तुला ना जे खरं बोलत त्याला रुतत नाही रे पण तुझा माझा बसत नव्हतं नाही बस बर माझ्यावर विश्वास नाही ना माझा ते तुझा दुसरा विश्वास होता राहिले म्हणलं ते घडी आले म्हणलं ते तरी राहिले व्यवस्थित त्यानं चांगली ठोकली नवटर बांड पोरे होतं ती तो पोऱ्या कोणी माहिती का हा मला नंतर कळालं तो बाया उपी तु हा उपये तू म्हणजे इकडं बाय बायला फसून आहे ना तिकडे एम पी बी आर चांग ओपून टाक तो मला म्हणे मला फक्त पैसे दिले का मग हा तरी तीन चार लाख रुपये घे तीन चार नाही पड चां दहा पंधरा लाख देते मी बायको आणली होती कशी पाहिजे चांगलं पापर होत मग अरे मी जर असो तर सगळे उचित दाबेचे दाबेला टरबूज आणि टरबूज पाहिजे ताटाय झाब असं करायचं आता तिकडे पर खापाखापा करून खातीन आता काय काय खापा खापा करून खातीन म्हणलं रे टरबूजाच आव दे बाबा आता काय करतात होती आता तू एकच काम कर काय पुढच्या वर्षी कोंब मेळा याचं ना आता दूध दाढी राख घेऊन टाक एक करा तूच पाय आता एकादेही एक काय एकादे पाय शेवटचे पाय आता जायचं पाचची नाही तुआ, तुआ तु तुला आपण पडू शकत नाही मी काय तू आणि आता तुझं घर आणि मी तुझ्या घरी सुद्धा पाऊल देणार नाही अरे मी माहिनी लक्ष होत कोण येतं कोण जात तर तुला मा आला वास येत होता चुकसा माण मा आला वासी आणि दुसरी कीर्ती बागू खुशी बरं मी काय चल आता घरात पाहिजे अर्धा मी नको तू नको तू अरे अरे चाल